नमस्कार मंडळी, नमस्कार. महाराष्ट्राचा आचारीमध्ये मी अशोक टिकेकर आपलं स्वागत करत आहे. आज आपण करणार आहोत बिरडे बिरडे फ्राय, बिरड्यांची फ्राय. हे आपण जे कडवे वाल आहेत त्याच्या ज्या बिरडे आपण केलेल्या आहेत त्या फ्राय करणार आहे. फक्त आपण बिरड्यांची उसळ पण तुम्हाला मी दाखवली होती, पण ही वेगळी पद्धत आहे, ही फ्राय करतोय आपण. तर चला मी तुम्हाला साहित्य दाखवते, लिहून घ्या. ह्या बिरड्या आपण कुकरमधनं उकडून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर हे तेल आहे, हे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर हा कांदा आहे थोडासा चिरलेला, हा टोमॅटो आहे बारीक चिरलेला, ही लसणी चिरलेली आहे, हे मीठ आहे, हा मिसळण्याचा डबा आहे, त्यात हळद आहे, हिंग आहे, जिरं आहे, मोहरी आहे आणि तिखट आहे. ह्या ज्या बिरड्या मी उकडून घेतल्यात ना, ह्या कमी पाण्यात उकडलेल्या आहेत, शिजून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता या. तर चला आपण आता फ्राय करूया. तुम्ही बघू शकताय गॅसवरती आपण फ्राय पॅन ठेवलाय. आपण दोन चमचे तेल घालणार आहे त्याच्यात. थोडंसं फ्राय पॅन तापून द्यात आपला, मग तेल घालूया. थोडं पाणी आहे त्यात. आपण दोन चमचे तेल घालूया. आपला फ्राय पॅन चांगला तापलाय, बघू शकताय. आपण फोडणी देतोय, थोडं जिरं घालू, थोडी मोहरी घालूया, थोडी हळद घालू, थोडा हिंग घालतोय मी, जास्त हिंग घालायचं नाहीये. त्याच्यानंतर आपण तिखट घालतोय, थोडा गरम मसाला घालूया, नंतर ही लसणी घालूया आपण. आता कांदा घालूया आपण. कांदा आणि टोमॅटो घालायचा आहे, दोन्ही एकदम घातले तरी चालू शकेल. चांगलं परतून घ्या.
कडवे वाल थोडे पित्तकारी असतात, त्या ज्या बिरड्या आहेत त्या पित्तकारी असतात, त्यामुळे आपण थोडं आमसूल पण घालणार आहे याच्यात, किंवा चिंचेचा कोळ घालणार आहे, हे पित्त जास्त होत नाही. आपण वाफ दिलेली आहे. कांदा आणि टोमॅटो आपण जो परतायला घातलाय त्याला वाफ देतोय, तुम्ही बघू शकता. हे बघा, कांदा आणि टोमॅटो आपला चांगला शिजून द्यायचा आहे, तुम्ही बघू शकताय. आपण बिरड्या बिरड्या ज्या आहेत त्या फ्राय करतोय. आपली भाजी जी आहे त्या आज बिरड्यांची उसळ नव्हे तर बिरड्या फ्राय कोरड्या अशा आपण करणार आहोत, फ्राय करणार आहोत त्या, बघू शकता तुम्ही. आपण याच्यात टोमॅटो पण घातलेला आहे ना, तर टोमॅटोमुळे सुद्धा पित्त जास्त होत नाही. पण आपण चिंचेचा कोळ घालणार आहे याच्यात. आपण बिरड्या हे बघा यात फ्राय करायला घालतोय, टाकतोय फ्राय पॅनमध्ये. हे जे पाणी आहे हे थोडंसं आपण घेणार आहोत, जास्त नाही पण थोडं घ्यायचं. आपण करतोय बिरड्या फ्राय. कडवेवाळ्याच्या बिरड्या आपण केल्यात ह्या आणि त्या फ्राय करणार आहे. थोडंसं पाणी आपण नावाला घालतोय. आता आपण याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालणार आहे आणि नंतर मीठ घालणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, आपण बिरड्या फ्राय करतोय. थोडा हटके हा पदार्थ आहे मी जो करतोय तो. कोणी फ्राय करायच्या भानगडीत पडत नाही, पण मी पडतोय, तुम्हाला करून दाखवतोय. चांगल्या होतात त्या. थोडा गॅस मोठा करू आपण. आता हा चिंचेचा जो कोळ आहे ना, हा मी याच्यात घालतोय बघा.
टोमॅटोमुळे आंब आंबटसरपणा येणारच आहे. अधिक कोळ घातल्यामुळे अजून चांगला आंबटसरपणा येईल. आता मीठ घालणार आहे आपण. तुम्ही बघू शकताय आपण बिरड्या फ्राय करतोय. मित्र आणि मैत्रिणींनो, मी ज्या पद्धतीने बिरड्या फ्राय केल्यात करतोय त्या पद्धतीने तुम्ही घरी करा, खा, चांगल्या होतात. ही एक वेगळी पद्धत आहे. वरनं आपण थोडा कांदा लसूण घालणार आहे किंचित, त्याची वेगळी चव लागते. जास्त कांदा लसूण आपण घालत नाहीये. बघू शकताय मी किती कांदा लसूण घातला ते. आपण बिरड्या फ्राय करतोय. आता बाउलमध्ये मी काढणार आहे ह्या ज्या बिरड्या आपण फ्राय केल्यात त्या. थोडं पाणी आहे ते आटून द्यायचंय. तुम्ही बघू शकताय आपण केल्यात बिरड्या फ्राय. मस्त झालाय, मस्त झालेले आहेत. वास पण चांगला सुटलाय. मला खरं तर खायचा मोह झालाय. बिरड्या माझ्या माझ्या आवडत्या, फार मला फार आवडतात. तुम्ही बघू शकताय आपण बिरड्या फ्राय करतोय. असो, आता मी एका बाउलमध्ये काढतोय.
मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकताय आपण बिरड्या फ्राय केल्यात. चांगली भाजी होते. ऐन वेळेस करायची भाजी म्हटलं तर करू शकता तुम्ही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मी माझ्या पद्धतीने बिरड्या फ्राय केलेल्या आहेत. तुम्ही घरी करा, खा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तेवढी बेल आयकनची घंटी वाजवायला विसरू नका. तर मित्र आणि मैत्रिणी, आज मी येथेच थांबतो. नमस्कार.